हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 11 जून 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र आहे. रात्री 8 वाजून 11 मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. दुपारी 2 वाजून 4 मिनिटांनंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1 वाजून 54 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीचा असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे ज्येष्ठा नक्षत्रे साध्य योगे बहुकरणयुक्तायाम पौर्णिमा शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी निर्मालाच्या थाळीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1 वाजून 14 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि आपण जे काही कर्मकांड करणार आहात त्याचा उल्लेख या संकल्पामध्ये अवश्य करायचा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो. यात धार्मिक विधीन त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा सर्वात प्रथम, यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 12, 15, 16, 19 आणि 20. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12 आणि 15. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 16 आणि 20. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 15 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12, 19 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त आता नाहीत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला एक काही उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, वट पौर्णिमा आहे आज दुपारी 1:14 पर्यंत. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. या प्रतिपदा कृष्ण प्रतिपदाला या तिथीवर आपले आई किंवा वडील जर दिवंगत झाले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण दुपारी 2 ते 4 अर्थात अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. रात्री 8:11 नंतर यमघंट योग सुरू होत आहे. हा जनन शांती संबंधीचा अशुभ योग आहे मित्रांनो. जे काही बाळे जन्माला येतील या वेळेनंतर त्यांची जननशांती 12व्या दिवशी करावी लागते, विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि निवासस्थानी बाळाच्या. आणि पुढे जाऊन मग मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आम्ही सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनातील अशुभ घटना ह्या घडायचं थांबत नाही मित्रांनो, तीव्रता कमी होऊ शकते आणि शांती जनशांती केली तर, अन्यथा सांगता येत नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 1:14पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला होम यज्ञ नव्याने काही सुरू करायचे असतील तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहील. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न करा. हरिओम शिवशंभो महादेव.